लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात, लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात. बाबासाहेबामुळं तुझ्यानी माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्यानी माझ्या घरात. लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात, लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात. बाबासाहेबामुळं तुझ्यानी माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्यान माझ्या घरात. गुर ओढणारा पोरगा माझा साहेब झाला, गुर ओढणारा पोरगा माझा साहेब झाला. तहशिलेतला मोठा आता नायब झाला, तहशिलेतला आता मोठा नायब झाला. त्याचा दरारा असे सरकारी नोकरात, त्याचा दरारा असे सरकारी नोकरात. बाबासाहेबामुळं तुझ्यानी माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्यानी माझ्या घरात. राजवाड्यातला माणूस आता गावात आला, राजवाड्यातला माणूस आता गावात आला. सारा गावचा कारभारी आमचा येडूब झाला, साऱ्या गावचा कारभारी आमचा येडूब झाला. झाला सरपंच बोलाया लागला जोरात, झाला सरपंच बोलाया लागला जोरात. बाबासाहेबामुळं तुझ्यानी माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्यानी माझ्या घरात. एका विहिरीवर पाणी बाया लागल्या शेंदाया, एका विहिरीवर पाणी बाया लागल्या शेंदाया. तिथं समतेचं मंदिर आता लागल्या बांधाया, तिथं समतेचं मंदिर आता लागल्या बांधाया. नात जुळू लागलं खालच्या वरच्या थरात, नात जुळू लागलं खालच्या वरच्या थरात. बाबासाहेबामुळं तुझ्यानी माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्यानी माझ्या घरात.
भाऊ पंक्तीत आता बसू लागला प्रकाश. भाऊ पंक्तीत आता बसू लागला प्रकाश. परिवर्तनातला तो दिसू लागला विकास. परिवर्तनातला तो दिसू लागला विकास. भर चौकात आता निघाया लागली वरात. भर चौकात आता निघाया लागली वरात. बाबासाहेबामुळं तुझ्यानी माझ्या घरात. बाबासाहेबामुळं तुझ्यानी माझ्या घरात. लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात. लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात. बाबासाहेबामुळं तुझ्यानी माझ्या घरात. बाबासाहेबामुळं तुझ्यानी माझ्या घरात. बाबासाहेबामुळं तुझ्यानी माझ्या घरात.